जालन्यातील मोतीबाग तलावात दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू, स्थानिक नागरिकांच्या सहाय्याने दोन्ही मुलांचे मृतदेह काढले बाहेर. दिनांक वीस शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास जालना शहरातील मोतीबाग तलावात दोन मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. मन हेलावून टाकणाऱ्या या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून घटनेची व- माहिती वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी एकच गर्दी झाली. घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की जालना शहरातील मोतीबाग परिसरातील तलावात सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा तलावाच्या पाण्यात अंदाज न आल्यामुळे या तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी चार वाजेपासून दोन्ही मुले घरातून बेपत्ता होते. घरातील नातेवाईकांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर सहा वाजेपासून दोन्ही मुलांचा शोधाशोध केला असता मुले कोठेही आढळून न आल्याने नातेवाईकांना संशय आल्याने मोतीबाग तलाव परिसरामध्ये नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. तेथे मुलांचे कपडे पडल्याचे आढळून आले. मयत मुलांचे नाव मोहम्मद नजीर पठाण, वय बारा वर्ष, राहणार शीश टेकडी, जुना जालना, तर दुसऱ्या मुलाचे नाव शेख अराफात शेख अकिल, वय अकरा वर्षे असे आहे. ही दोन्ही मुले दुपारी चार वाजल्यापासून घरातून बेपत्ता झाले होते. त्यांचा शोध घरच्यांनी घेतला असता मोती तलावाजवळ त्यांचे कपडे व चप्पल आढळून आली. यानंतर या परिसरात नातेवाईकांनी पाहणी केली असता मुले मात्र आढळून आली नाहीत. नातेवाईकांना यानंतर शंका आल्याने त्यांनी पाण्यात शोधाशोध केली असता या दोन्ही मुलांचे मृतदेह आढळून आले. रात्री दहा वाजेच्या सुमारास नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक शोएब खान यांनी शहरातील शेख चांद पाशा यांना बोलावून दोन्ही मुलांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल- दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा रितसर पंचनामा केला. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने कडाक्याच्या उन्हामुळे जुना जालना भागातील शेष टेकडी, कुच्चरवटा, संजयनगर, भवानीनगर, दुःखीनगर या भागातील दहा ते पंधरा वर्षे वयोगटातील मुले पोहण्यासाठी तसेच मासे पकडण्यासाठी दररोज तलाव परिसरामध्ये येत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. प्रशासनाने यावर उपाययोजना कराव्यात, लहान मुले तलावाजवळ येऊ नये अशा प्रकारचे प्रतिबंध घालण्याची नितांत गरज असल्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
एक निकाल के लाए, एक ला रहे.
आगे आओ सर.
ए रो मत भैया, रुक जा.
ए रो मत.